पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने पदोन्नती नाकारल्याने उपोषणात जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था डी डी आर कार्यालयात बसलेल्या बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांची माजी आमदार तथा बाजार समितीचे संचालक अनिल कदम, गोकुळ गीते, अमृता पवार यांनी भेट घेतली. यावेळी माजी आमदार कदमांनी सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत त्यांना खडे बोल सुनावत जास्त मस्तवालपणा केलास तर गाठ माझ्याशी आहे असा इशारा दिला.
भेट दिली आहे. इथं अनियमितता आणि संचालकांचा गैरकारभार, चेअरमनचा गैरकारभार, जिल्ह्यात डीडीआर ऑफिसच्या कर्मचाऱ्यांचा गैरकारभार, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
असं आहे की आमचे दोन कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी बापू कदम आणि अभिजित गांगुर्डे हे डी डी आर ऑफिसला आता उपोषणाला बसले. बाजार समितीच्या संचालिका अमृताताई पवार, मी स्वतः आणि गोकुळ गीते आणि आमच्या उर्वरित संचालकांनी यांना पत्र दिले. बाजार समितीच्या पदोन्नतीमध्ये आवक जावक सपशेल कोरे ठेवण्याच्या आमच्या निदर्शनास आल्यानंतर या पदोन्नतीमध्ये हे सगळ्या गोष्टी आम्ही आता माननीय जिल्हा उपनिबंधकांच्या लक्षात आणून दिले, ते त्यांनाही मान्य आहेत, परंतु याला कुठेतरी काहीतरी गडबड ही आम्हाला प्रथम दर्शन दिसते. मी माजी आमदार आणि संचालक म्हणून माझं पत्र दिलंय की ज्याच्यामध्ये बाजार समितीने आमचे संचालक गोकुळ गीतेंच्या निदर्शनास आल्यानंतर आवक जावक तब्बल सतरा रिकामे ठेवून ज्याचा अहवाल आज हा सूर्य आणि हा जयद्रथ प्रमाणे आम्ही तो ती सगळं आवक जावक रजिस्टर डी डी आर साहेबांच्या समोर ठेवलंय. माझी मागणी पूर्ण नाही झाली तर सोमवारपासून मी स्वतः इथल्या कमिशनर महोदयांना, पोलीस कमिशनरला पत्र देणार आहे आणि एवढ्या गोष्टी निदर्शनास येऊन सुद्धा हा जर त्यांनी कायदेशीर गुन्हा दाखल केला नाही पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर, तर मी या ठिकाणी पूर्ण वेळ उपोषणाला सोमवारपासून बसणार. मी दोन तीन दिवसाचा अवधी यांना.
माजी आमदार अनिल अण्णा कदम यांनी आता काही आमच्या बाजार समितीच्या रजिस्टरला ज्या काही बाबी किंवा जे आउटवर्ड रजिस्टर जे काही रिकामं आहे, आउटवर्ड ते रिकामे जे आता निदर्शनास आणून दिलेलं आहे. बा आम्ही बाजार समितीच्या लगेच त्याचा तोडगा निघण्यासाठी बाजार समितीच्या संबंधित स्टाफला पण आपण ते आउटवर्ड रजिस्टर घेऊन बोलवलं. तर त्याच्यामध्ये असं दिसतंय की काही ठिकाणी इनवर्ड आउटवर्ड रजिस्टर रिकाम आहे आणि त्याच आउटवर्डचे किंवा इनवर्डचे पत्रव्यवहार झालेले असतात. तर त्याच्यावरती आपण लगेच चौकशी पथक नेमून त्याच्यावर कारवाई करू. त्याचबरोबर जे काय असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल.
ज्या पदोन्नत्या दिल्या आहेत त्याच्यावर आपण काय कारवाई करणार?
पदोन्नतीमध्ये आमच्याकडे तीन लोकांचे नाव आले, ते गाडे, श्री गाडे, श्री कदम आणि श्री गांगुर्डे. तर यांच्या तिघांवरती पदोन्नतीला अन्याय झाला असं आम्हाला माझ्या आमदारांना अनिल अण्णा कदम यांनी निदर्शनास आणून दिलं होतं. पण त्यानुसार आम्ही चौकशी पथक नेमलं. त्याच्यामध्ये निफाड तालुक्याचे सहाय्यक निबंधक गायकवाड साहेबांना नेमलं. त्यांनी आमच्या निदर्शनास असं आणून दिलं की गाडे हे नियमितप्रमाणे प्रमोशनला पात्र होतात, त्याप्रमाणे आपण त्यांना प्रमोशन द्यायला सांगितलं. राहिला दोन विषय, एक तर ते कदम आणि गांगुर्डे यांचा. त्याच्यात ते बाजार समितीने जे काय सेवा नियमाचा वापर करून किंवा त्यांच्या ठरावाचा वापर करून ते प्रमोशन डावले असं त्यांना निदर्शनास आणून दिलेलं आहे. तर त्याच्यावर पण आपण कायदेशीर काय असेल ते तोडगा नक्कीच काढू.
मग ते थांबवणार?
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने पदोन्नती नाकारल्यानंतर या प्रकरणी न्यायालयात दावा प्रलंबित असताना देखील जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांनी बाजार समितीच्या प्रस्तावास मंजुरी दिल्याने हतबल झालेल्या बाजार समितीचे कर्मचारी बापू कदम, अभिजित गांगुर्डे या कर्मचाऱ्यांनी आपल्या कुटुंबियांसह जिल्हा उपनिबंधक यांच्या कार्यालयासमोर मंगळवार दिनांक सोळापासून बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. माजी आमदार तर्फे पिंपळगाव बाजार समितीचे सभापती आणि जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील कर्मचाऱ्यांवर आरोप करण्यात आले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.